नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रथम टप्प्यातील बोनस निधीचे वितरण जिल्हानिहाय झालेले आहे. प्रथम टप्प्यामध्ये खरेदी केंद्रावर विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात आले. अपवाद काही जिल्ह्यांमध्ये विक्री केलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा हा धान बोनस निधी आलेला नाही. प्रथम टप्प्यामध्ये हा वाटप आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला असताना जे नोंदणीकृत शेतकरी आहेत अशांना दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा लागलेली आहे. चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये या धान बोनसबद्दल कुणीतरी लोकप्रतिनिधी आवाज उठवेल या प्रतीक्षेमध्ये आपला हा धान उत्पादक शेतकरी होता आणि अशातच आता या पावसाळी अधिवेशनामध्ये जे आपले लोकप्रतिनिधी आहेत यापैकी डॉक्टर परिणयजी फुके आणि सुधीरजी मुनगंटीवार यांनी धान उत्पादक शेतकऱ्यांच्या धान बोनसबद्दल आपली जोरदार प्रतिक्रिया सभागृहात मांडली. तर ही सदरची प्रतिक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
माननीय मुख्यमंत्री यांनी दोन हजार चोवीस मधील नागपूर अधिवेशनामध्ये अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चेच्या वेळी शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्याचे जाहीर केले असणे, मात्र आता ज्या शेतकऱ्यांनी धान शासकीय आधारभूत केंद्रावर विक्री केली अशाच शेतकऱ्यांना बोनस देण्यात येईल असे सांगण्यात येत असणे, ज्या शेतकऱ्यांनी धान आधारभूत खरेदी केंद्रावर विक्री केली किंवा नाही ही बाब गृहीत न धरता ज्या शेतकऱ्यांची प्रत्यक्ष धान लागवडीत नोंद सातबाऱ्यांमध्ये नोंद नोंदलेली आहे व अभ्यासी नोंदणी केलेली आहे अशा धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस देण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री यांनी केली होती. मात्र सहा महिन्यानंतरही शेतकऱ्यांच्या खात्यात बोनस जमा झाला नसणे, धान खाजगी व्यापाऱ्यांकडे विक्री केलेली आहे अशा शेतकऱ्यांना बोनस देण्यात येणार नसल्याचं असमज निर्माण होणे, त्यामुळे शासन शेतकऱ्याची फसवणूक तर कर नाही होत होत आहे अशी भावना निर्माण झालेली असणे, शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्याबाबत करावयाची कारवाई याकरिता विशेष उल्लेख मी सभागृहात मांडत आहे.
अध्यक्ष महाराज, धानाच्या बोनसच्या संदर्भात खरं तर मी स्वतः अतिशय या मागे लागलो आणि धानाचा बोनस आपण हेक्टरी वीस हजार रुपये देण्याचा निर्णय केला. पंचवीस मार्चला जी आर काढला. खरं तर धान उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात हा भाव आला की आता कमा आम्हाला बँकेतून कर्ज घेताना अध्यक्ष महाराज कमीत कमी घ्यावं लागेल, कारण बोनसच्या निमित्ताने अठराशे कोटी रुपये बोनस हा खात्यात जाणं अपेक्षित होतं. पण अध्यक्ष महाराज, आज धान उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात शंका आहे. खरं तर बोनस देताना आपण हे गृहीत धरलं आहे, याबद्दल सुद्धा शेतकऱ्यांच्या मनातली शंका दूर केली पाहिजे की ज्यांनी पोर्टलवर जाऊन नोंदणी केली अध्यक्ष महाराज, ती नोंदणी केल्यानंतर त्यांनी जर धान हा विक्रीसाठी दिला नसेल तरी सुद्धा बोनस देण्याचा आपण निर्णय केला होता की पोर्टलमध्ये नावाची नोंदणी झाल्यावर आपण बोनस दिला पाहिजे. तर अध्यक्ष महाराज, सरकारकडून उत्तर अपेक्षित आहे की आता एक तर अठराशे कोटीपैकी फक्त नऊशे कोटी आवंटित झाले आहे आणि शेतकऱ्यांच्या मनात कारण नसताना शंका आहे की हा धानाचा बोनस हा आपल्याला अध्यक्ष महाराज प्राप्त होणार की नाही, ही अध्यक्ष महाराज शंका निश्चितपणे आहे. विश्वगौरव नरेंद्र मोदीजींनी one product one station one district ही कल्पना मांडली. अध्यक्ष महाराज, चंद्रपूर जिल्हा धान उत्पादक म्हणून वन प्रॉडक्ट मध्ये आलाय, पण अजूनपर्यंत कृषी विभागाने आमच्या राज्याचं सरासरी हेक्टरी उत्पन्न वीस क्विंटल आहे, आमचं उत्पन्न अजूनही अकरा ते तेरा क्विंटलच्या मधात आहे. माझी मागणी आहे की या संदर्भामधलं विशेष योजना तयार करून हे वन प्रॉडक्ट वन डिस्ट्रिक्ट मध्ये या चंद्रपूरसाठी आज जरी पुरवणी मागणीमध्ये तरतूद केली नसली तरी डिसेंबरमध्ये एकीकडे कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षासाठी तुम्ही सहा सहा सात सात कोटी रुपयाची तरतूद त्यांच्या मानधनासाठी, पगारासाठी, व्यवस्थेसाठी करताना ज्या गोष्टीसाठी आपण कृषी मूल्य आयोग निर्माण केलं त्या धानाला योग्य पद्धतीने अध्यक्ष महाराज न्याय देऊ शकलो नाही, तर मग हे पैसे, ही तरतूद अध्यक्ष महाराज निश्चितपणे या पुरवणी मागणीमध्ये यथार्थ ठरणार नाही, हे मात्र अध्यक्ष महाराज मी आपल्या लक्षात आणून देतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे डॉक्टर परिणयजी फुके आणि सुधीरजी मुनगंटीवार यांनी धान बोनसबद्दल आपली प्रतिक्रिया सभागृहात मांडली. परंतु सदरच्या प्रतिक्रियेवर कृषी मंत्र्यांकडून किंवा सरकारकडून अद्यापही कुठलीच प्रतिक्रिया यायची आहे. अशाच नवीन माहिती आणि अपडेटसाठी चॅनलला आताच झटपट सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.